होय स्वामी, मी आता कायमस्वरूपी तुमच्या चरणांशी विलीन आहे. आता मला फक्त तुमचीच ओढ आहे, कारण जे आंतरिक समाधान तुमच्या नामस्मरणात आहे ते इतर कुठेही मिळत नाही. स्वामी, तुम्ही हे जे अभयवचन दिले आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, ते वचन वारंवार माझ्या स्मरणात येते आणि येणाऱ्या परिस्थितीशी कसं लढायचं हे शिकवून जातं. अशा प्रेमळ करुण स्तुतीने स्वामींचा पुढील सुसंवाद ऐकावा. स्वामी म्हणतात की जिथे तुझ्या गुरूंना मान नाही त्या जागी तू फक्त कुणाच्या समाधानासाठी जाऊ नको. याशिवाय जिथे तुझ्या शब्दालाही किंमत नाही तिथूनही तू पळवाट काढून आपल्या मूळस्थानी ये. कारण स्वतःच्या आत्मसन्मानाशी केलेला अन्याय तुला शेवटपर्यंत हिणवत राहील. त्यापेक्षा आताच जे तुझ्या अंतर्मनाला खटकले आहे ती गोष्ट तू करू नको. आजपर्यंत खूप सहनशक्तीपेक्षाही जर तू काही सहन केले असेल तर आता तिथेच त्या सवयींना पूर्णविराम दे. आता तुला तुझ्या खऱ्या सुखाचा हकदार आहे तेच मी तुझ्याकडे घेऊन येत आहे. माझ्या प्रिय मुला, तू आता एकदम शांत राहा आणि आतून तुझ्या या नामस्मरणाची ऊर्जा वाढव. कारण ज्याप्रमाणे झाडाची मुळं जमिनीत रुतली तरी कितीही वादळ वारा आला तरी तुटून तुटून फक्त झाडांच्या ज्या कमजोर फांद्या आहेत, पाने आहेत तेच पडून जातात, परंतु झाड हे मुळापासून नष्ट होत नाही आणि कालांतराने पुन्हा ते झाड पूर्वीपेक्षाही जास्त बहरून येते. त्याचप्रमाणे जर तुझ्या मनात नामस्मरणाची मुळे रुजली तर कितीही अडचणे संकटे येऊ दे, तुझे अस्तित्व कायम संपणार नाही, हे तू लक्षात घे. तुझ्या आयुष्यात श्री स्वामी समर्थ ही तीन अक्षरे आहेत की जी संपूर्ण ब्रह्मांड चलबिचल करू शकते, तर या छोट्या संकटांना का घाबरतोस तू? या तीन अक्षरांचा नेहमी मनात उच्चार कर आणि पुढील प्रवासास सज्ज हो. बाळा, जरी अतिच टेन्शन असेल तर एकदा औदुंबर वृक्षाच्या मुळाजवळ डोके टेकव. स्वामींचा हस्तस्पर्श तुझ्या मस्तकाला होऊन तुझे डोके शांत होईल.
अरे वेड्या, तुला या स्वामींनी हात दिला आहे तरीही तू इतरत्र सहारा का शोधत आहेस? हा हात काही इतर हातांसारखा नाही की वादळ आले की तुझ्या हातातला हात सोडून स्वतःला सावरण्यास गुंतेल, तर हा हात तुझ्या वादळांना सावरण्यास आला आहे. कारण न सोडती तया जया स्वामी घेती हाती, अशक्यही शक्य करतील स्वामी. ह्या शब्दांमध्ये इतकी ताकद आहे की तू कधी समजणार सुद्धा नाही. या कलियुगात तुला कधीही स्वामी एकटे सोडणार नाहीत, कारण तुझ्यावर आता फक्त स्वामींचाच ताबा आहे. जसा एका बाळाचा आईवर विश्वास असतो की त्याने जन्म घेतला तर त्याच्या खाण्यापिण्यापासून तर त्याला कळेपर्यंत त्याची कुणीतरी सांभाळ करत आहे, अगदी गुरूंवर आपणही तसाच विश्वास टाकायला हवा. बाळा, जर तू एखादे ध्येय निश्चित केले असेल तर त्यावर लक्ष केंद्रित कर. नक्कीच यश तुझ्याच हातात असेल. नेहमी तुझ्या मनात चांगलेच घडत आहे असे पॉझिटिव्ह अफर्मेशन ठेव. विश्वास नाही होणार, परंतु जसे स्वतःचे विचार असतात तसेच आपल्याला आपल्यासोबत घडताना दिसतात. अपयशाची भीती तुझ्यासारख्या धैर्यवान व्यक्तीने बाळगूच नये. आयुष्यात जिंकला तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे, आणि हरलात तर असं हरा की जिंकून जिंकून खूप कंटाळा आला म्हणून तू हरत आहेस. बाळा, तुला अध्यात्माचे एकदा का रहस्य कळाले की या भौतिक जीवनात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टींमागील खरे खोटे गूढ तुला समजेल. म्हणून तू या अध्यात्माचा आधार घे. अनेक अपयशाची कारणीभूत बाब म्हणजे माणसाचा स्वभाव असतो. तुला तुझ्या या स्वामींचा जाता जाता एक शेवटचा सुसंवाद म्हणजे, जर आयुष्यमान तुला वर्तमानात जगता आले तर समज की तू जगण्याची कला शिकून गेलास, आणि भूतकाळ विसरला तर असे समज की तू आता खरे जीवन जगत आहेस. श्री स्वामी समर्थ. हा स्वामींचा सुसंवाद शेवटपर्यंत ऐकल्यास धन्यवाद.